आरत्या रपजा हक्कात नाही कुणाचा बापाचा आरत्या रपजा हक्कच नाही कुणाचा बापाचा बोलमतय देत नाही शिवाय रात नाही बोलमतय देत नाही शिवाय रात नाही एक पराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय بول ہم تمہارے ساتھ ंग <laughs> चाचू संघर्षा म्हणून पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सकल मराठा संभाज लाखो मराठा बांधव आंतरवली मुंबईकडे जाणार आहेत आम्ही पण धाराशिव जिल्ह्यातलं लाखो बांधव घेऊन बघितला असेल गाड्यांचा तापा मुंबईकडे आंतरवलीकडे रवाना होतोय सरकारनं आम्हाला काल समजलं की आम आंदोलनाची परवानगी नाकारली आमच्या मुंबईतले बांधव परवानगीसाठी प्रयत्न करायले परवानगी दिली आणि नाही झाली तरी दिली तरी आम्ही मुंबईत जाणार आणि मनोजाच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा गुलाल उधळून मुंबईतला मागे येणार सर्वांना जय शिवराय आता मनोजादा सत्तावीस तारीखला मुंबईला निघाल्याच आमचं असं म्हणणं आहे की आम्ही निघालो तुम्ही पण निघा गाव, गाव सर्व मराठ्यांनी मुंबईला यायचंय कारण आपल्याला आरक्षणाची लढाई पूर्ण करायची आहे दादाची जी मागणी आहे ती आपल्याला पूर्ण करून मुलालाच घेऊन यायचं आहे आणि येताना दादाला वाजवीत गाजवीत आणि गुलाल आपल्याला घेऊन यायचा त्याच्यामुळं आपण सर्वजण मुंबईला यावं आणि दादाच्या ज्या मागण्या त्या आपल्या समाजामध्ये जी तळमळ दादांची ते मागण्या पूर्ण केल्याशिवाय आपल्याला मुंबईला यायचं नाही त्याच्यासाठी आपण सर्वांनी मुंबईला यावं ही विनंती करतोय